The parents, सर्व दहावीचे मुलांचे पालक, एक च्या मुलांचे पालक, नववीतून दहावीत जाणाऱ्या सर्व मुलामुलींचे पालक, दहावीत असलेल्या मुलामुलींचे पालक, बारावीमध्ये असलेल्या मुलामुलींचे पालक, ट्वेल्थमध्ये आहेत, दहावीत आहेत विशेषतः दोन, आणि नंतर अकरावीतील आणि नववीतील मुलामुलींचे पालक, चार वर्ग मी विशेष निमंत्रित. पंचवीस तारखेला पालक भेटीच्या दिवशी हा दिवस वेगळा करू शकत होतो, पण तुम्हाला दोन वेळा यावं लागेल. पंचवीसला परत मुलांना भेटायला यायचे आणि परत दोन चार दिवसांनी यायचे किंवा दोन चार दिवस अगोदर यायचं, म्हणून जमा परत परत घ्यायचं. इथं या मागे गेलं सर्व दिशा, या सर्व मुलींच्या साक्षीने इथं तुम्हाला निमंत्रित देण्यात येत करत करण्यात येत आहे. दहावीचे परत ऐका, दहावी आणि बारावीच्या पालकांचा पंचवीस तारखेला सन्मान केला जाणार आहे. दहावीचा वर्ग, काही मुलं के जी ते दहावी, काही पाचवी ते दहावी, तिसरी ते दहावी, दुसरी ते दहावी, आठवी ते दहावी, नववी ते दहावी, सातवी ते दहावी असे दहावीपर्यंत शिकलेले आहेत. म्हणून ज्या पालकांनी एका विश्वासाने, श्रद्धेने, प्रेमाने, आपुलकीने दहावीपर्यंत नातं जोपासलं, घनिष्ठ काही पालकांनी घनिष्ठ संबंध निर्माण केले, शाळेच्या सुखादुःखाशी काही पालक एकरूप झाले, शाळेच्या गरजा, शाळेच्या भावभावना म्हणजेच येथील मॅनेजमेंटच्या शिक्षकांच्या भावभावनांशी एकरूप झालेले असे काही पालकांचा सत् सन्मान सत्कार करणं गरजेचं, म्हणून त्यात सर्वच घेत आहेत. ज्यांचे काही पालक असे त्यांची ओळखही झालेली नाही दहावीपर्यंत, बारावीच्या काही पालकांची ओळख नाही, नववीतील बऱ्याच पालकांच्या ओळखी नाहीत, अकरावीतील बऱ्याच पालकांच्या ओळखी नाही. या निमित्ताने पुन्हा पुन्हा तुम्ही दिसले, आत्मीयतेने जवळ आले तर ओळख होते. दोन शब्द चर्चा केली तर ओळख होते, किंवा पाहिल्याने ओळख होत नाही. पाहिल्याने ओळख नातेवाईकांची होते, कारण ला नातेवाईक लिमिटेड असतात. मुलं आता हजारो मुलं गेले पन्नास वर्षातील हजारो हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे पालक Rahata पंचक्रोशीतील, नगर प ज जिल्हा पंचक्रोशीतील, महाराष्ट्राच्या पंचक्रोशीतील, वेगवेगळ्या राज्यातील पालक सर्वांच्या ओळखी, घनिष्ठ ओळखी करून घेणं खूप अवघड, परंतु ज्यांनी काही प्रयत्न करून, खूप प्रयत्न करून दादाजीशी अत्यंत जवळीक जवळीक ओळखण्याची खूण आहे की ही मुलगी आहे, ही कुणाची आहे आणि हिचे आईवडील कोण आहेत, ही मुलगी आहे ही कुणाची आहे, हिचे आईवडील कोण आहे, त्यांचं गाव कोणतं आहे, व्यवसाय को काय आहे, इथपर्यंत दादाजींच्या अंतःकरणात किंवा मॅनेजमेंटच्या अंतःकरणात जागा असणं तरी पुष्कळ झालं. लक्षात ठेवा. आता ही तर शेजारी बसलेली मुलगी, आम्ही पाथर्डीच्या पलीकडं कोणता गड, भगवान गडावर गेलो तर तिचा भाऊ इथं दहावीला आहे आणि तिच्या वडिलांनी काकांनी भगवान गडाच्या पायथ्याला अगदी रात्र खूप झालेली होती, थकलेलो होतो, पण खूप खूप आग्रह करून त्यांनी चहा पाण्याला त्या भगवान गडाच्या पायथ्याला, कोणतं गाव,
भगवान भारसवाडी भारसवाडी.
हां, भारजवाडी, तिथं नेलं. तर तो रात्री पार बारा एक दोनला भगवानगडाला महाराजांची भेट झाली, चर्चा झाली दोन तास. कोणते महाराज?
नामदेव शास्त्री.
शास्त्रीजी महाराजांकडे दोन तास बैठक झाली. त्यानंतर ये तिच्या वडिलांनी आईवडिलांनी तिथं जवळ असल्यामुळं आमचे जेवणं भगवानगडाला झालेले होते, तरी तिथं तिच्या वडिलांनी आईने चुलत्यांनी खूप आग्रह करून घरी नेलं. ती ओळख परमनंट झाली. तिचा भाऊ खूप छान वागायला, अभ्यासाला ती पण छान आहे. हं, ही जी ओळख आहे का, तिचे आईवडील पाहिले तर तिला ओळखणार नाही, तिला पाहिलं तर आईवडील ओळखणार, ती कोणत्या तालुक्यातली, कोणत्या जिल्ह्यातली, कोणत्या गावची, त्यांचा व्यवसाय काय, त्यांची शेती वाडी, दुकान, व्यापार, नोकरी काय जे असेल याबाबतचं ज्ञान मला नैसर्गिक होणं, सा सांगून ओढून ताडून नाही, याला ओळख म्हणतात. शिवाय त्या गावातील, त्यांच्या परिसरातील नातेवाईकातील चार दोन ॲडमिशन त्यांचे आलेले असतात, ती परत ओळख होती का दादाजी आमचे दोन चार ॲडमिशन आलेले आहेत, हे चार नातेवाईक आहेत, हे चार मित्रांचे, हे आमच्या गावातील, हे आमच्या शेजारच्या गावातील आहेत, आमच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील, आमचे दूर राहतात पण नातेवाईक आहेत दूरचे, दूर राहणारे पण जवळचे नातेवाईक. या अशा ओळखी काही ना काही निमित्ताने, काही व्यावसायिक होतं. जसं एखादा पालक एखाद्या त्या ठिकाणाहून वस्तू विकत घेऊन इकडं पाठवतो, मुलांच्या दृष्टीने, शाळेच्या दृष्टीने विकत पाठवतो किंवा फ्री देतो, फ्री देतो म्हणण्यापेक्षा तो विकत पाठवतो, फक्त व्यवहाराला मदत करतो मध्यस्थीची, त्या पालकाची ओळख होते. किंवा त्या भागात गेल्यानंतर त्यांनी आग्रह करून तिथं भेटले, ती ओळख होती. आता जसं मध्ये यावर्षी जालन्याला गेलो, पाथर्डीला स्टार्टला गेलो होतो. पाथर्डीच्या त्या काळी सर्वांची ओळख आहे. नंतर जे नवीन आले त्यांच्या ओळखी नाहीत, पण जुने जे आहेत टेमकर फॅमिलीमुळं सर्वांची तिथं ओळखी झाल्या. शंकरराव टेमकर नाव आहे पक्क आहे. त्यांचे दोन मुलं रुद्र आणि संस्कृती, तिच्यामुळे ओळखी झाल्या. मुलांचे नावं, तो तो ती कितवीला, तो कितवीला, त्यांचा अभ्यास कसा, हे सर्व ज्ञात होतं. आणि वस्तीवर मी होऊन गेलो त्यांच्या स्वभावामुळं. तिथे गेल्यानंतर त्यांनी जवळजवळ पन्नास साठ सत्तर लोकांचा स्वयंपाक केला. आमरसाचा त्यावेळेस स्वयंपाक केला. मला एकट्याला जीव घालण्याऐवजी मग जवळ तर मॅडमही नव्हत्या त्यावेळेस, दादीजी नव्हत्या, पण त्या तिथं भेटायला आले सर्वांकरता त्यांनी पुरणपोळीचा आणि आंबेरसाचा स्वयंपाक केला. त्यामुळं शंकरराव हे पक्के, त्यांच्या मंडळी पक्क्या, परंतु मनात हृदयात ते त्यांचे दोन लेकरं, त्यांचे चुल भाऊ, चुलत भाऊ, त्यांचे मेवणे, त्यांचे पाहुणे, अगदी नगरपर्यंतचे पाहुणे, त्या सर्वांचा परिचय झाला, जवळून परिचय. पण तो परिचय करून घेणं हे तुमचं काम आहे. मी एकटा कसं करू, माझ्याकडून कसं होईल? आणि शंकररावमुळे त्या पाथर्डी भागातील बा बाभळगाव का काय त्या गावाचं नाव, बैजू बाभळगाव, त्या परिसरातील चाळीस पन्नास लोकांचा जवळून परिचय झाला. आणि ते दोघी जणी तर खूप जवळून परिचय होऊन आणि त्या ठिकाणी खूप आनंद घेतला. मध्यंतरी जालन्याचे पालक असो किंवा अजंठ्याचे पालक असो, यावर्षी ज्या ज्या भागात ट्रिप झाली त्या अजंठ्याच्या पालकांनी खूप मेहनत घेतली. चार पाच टूर ट्रिपला त्यांनी मुलांना सहकार्य केलं, जेवणं दिले, जवळीक निर्माण झाली. सर्वच पालक तिथले पाच सहा पालक आहेत, सात आठ पालक त्या भागातले आणि त्यांचे मुलं बाकीचे, या सर्वांचा परिचय छान झाला. जालन्यामध्ये सुद्धा पस्तीस चाळीस जवळजवळ पंचेचाळीस पन्नास पालक त्या भागातले, त्यांचं ट्रिपला त्यांनी स्वागत केलं मुलांच्या. मी गेलो होतो, त्या माझी भेट घेतली, एक एक्झिबिशन पाहून आलो. ती ओळख होणं मागच्या वर्षी सटाणा भागात, पुणा भागात अशा ओळखी वाढत चालतात आणि जवळीक निर्माण होते.
तर याच्याकरता मी तुमच्या घरी यायलाच पाहिजे याची गरज नाही. तुम्ही कधीतरी एका दिवशी अप अपॉइंटमेंट घेऊन, वेळ घेऊन काहीतरी निमित्ताने संध्याकाळी येणं, ती ऑटोमॅटिक ओळख होते. संध्याकाळी पाच नंतर सहा नंतर आलं, पण अपॉइंटमेंट घेऊन, अपॉइंटमेंट न घेता येणं अत्यंत चुकीचं आहे. आत्ताच्या बिझी लाईफमध्ये दादाजींचा आजार वगैरे सर्व, मुलांच्या परीक्षा, त्यांना डिस्टर्ब न होता तुम्ही कसे येतात यालाही खूप महत्त्व आहे. तर ती परिचय जवळून होणं आणि अशा जवळून परिचित झालेल्या पालकांना जो विश्वास, त्यांची श्रद्धा, अर्थात ज्यांनी जिथे इथं मुलं ॲडमिशन टाकलं त्यांचं सर्वांचं श्रद्धा आहे, विश्वास आहे, पण जवळीक नाही. आणि तरी देखील या सर्वच पालकांचं जवळीक असलेले आणि फारशी ओळख नसलेले असे दोन म्हणू, या सर्व पालकांचा आमचा रूढी रिवाजाप्रमाणे शाळेचा पन्नास वर्षाच्या रिवाजाप्रमाणे प्रत्येक वर्षी त्यांचा शेवटी सत्कार सोहळा केला जातो. त्या सत्कार सोहळ्याला मी नाव दिले पाद्यपूजन. पाद्यपूजन प्रत्येक मुलाने मुलीने आपल्या आई वडिलांचं पूजन करायचं आहे. आई नसेल तर वडिलांचं, वडील नसतील तर आईचं, आई वडील दोन्ही नसतील तर आजोबाजींचं, आजोबाजी आई वडील नाही आले तर मामा मावशांचं, कोणाचंही चालेल, आत्याचं मामाचं कोणाचं आहे, एक जोडीचं पूजन करावं. पण आई वडील असतील तर आई वडिलांचं पहिलं पूजन, आणि आयुष्यात हे पहिलं आणि शेवटचं पूजन असतं. तर जन्मानंतर या मुलाने तुमची पाद्यपूजा कधी करण्याचं योग येत नाही. दर्शन घेतात, पाद्यपूजा नाही. परत दाखवा सर्व मुली, तिकडे पहा सर्व, तुझा मागे हा असं फिरव, करेक्ट, नाईसली घ्या सर्व, वर बघ, फोटो आला पाहिजे, खाली काय पाहत. तर पाद्यपूजन हे दरवर्षी होतं, पण मध्यंतरी एक दोन वर्ष पालकांनी चांगली साथ दिली नाही, काही डे स्कॉलर काही हॉस्टेलचे, मग त्यात तरी देखील आम्ही त्यांचा सत्कार केला, पण पाद्यपूजन केलं नाही. सत्कार केला पण पाद्यपूजन केलं नाही. मग पाद्यपूजन करून सत्कार केला तर बॅच चांगली असली तर पन्नास बॅचमध्ये फक्त दोन बॅच अशा गेल्या कोरोनानंतर, कोरोनाच्या काळात आणि कोरोनानंतर दोन तीन बॅच अशा केल्या की त्या पालकांचे सन्मान सत्कार केले. जसे काही भाऊबंदांचा आपण प्रेमाने सत्कार करतो आणि काही आले भाऊबंद आहेत म्हणून बळजबरीने सत्कार करतो, आनंद नसतो. लक्षात ठेवा, लग्नामध्ये जर भाऊबंद आले तर खूप जवळच्या भाऊबंदांना आपला सत्कार सन्मान करायचा असतो, पण काही नावाने भाऊबंद आहेत, आडनावाने भाऊबंद आहेत म्हणून ते आले तर त्यांना टोपी टावेल देतो, त्यांना हातपाय धुवायला लावतो.
त्यांचा एक गंध औक्ष औक्षण केलं जातं, त्यांच्या हाताला गंठण काहीतरी बांधतात, ते काय बांधतात लग्नामध्ये नाही माहीत, तर ते प्रथा आहेत वेगवेगळ्या. म्हणून अतिप्रेमाचे भाऊबंद वेगळे, भाऊबंद वेगळे, तसे अतिप्रेमाचे पालक वेगळे आणि पालक वेगळे. काही पालक आहेत पण प्रेमाचे जवळीक निर्माण न झालेले, तरी देखील त्या सर्वांचा यावर्षी मध्यंतर दोन तीन वर्ष खंड पडलेला होता, पण यावर्षी त्यांची पाद्यपूजा आणि त्यांचा सन्मान जो छोटेखानी आम्हाला जेवढा करता येईल तेवढा फुल ना फुलाची पाकळी आणि त्यांचा परत तिथं फोटो सेशन, सन्मान आणि फोटो सेशन. एका पालक मिटिंगला तर मी त्या नळाजवळ बसून राहिलो एका बाजूला, आणि नाणे सर पुढं मॅडम सांगितलं त्यांचा सत्कार करा आणि जाऊ द्या त्यांना, सत्कार करा आणि जाऊ द्या, हे याचा अर्थ समजावून घ्या की ड्युटी म्हणून केलेलं काम. पण उद्याचा सन्मान सत्कार ड्युटी म्हणून नाही, अतिशय आत्मीयतेने प्रेमाने तुमचा दहावीच्या आणि बारावीच्या पालकांचा सन्मान. त्यात अकरावी बारावीचे जे पालक आहेत, बारावीचे पालक बारावीचे पालक यांचा फार परिचय नाही, जवळीक नाही एवढी. त्यातल्यात काही दोन चार मुलींचं जास्त पालकांची जवळीक झालेली आहे. त्यातच मागं सांगितलेले टेमकर, अजून आकांक्षासारखे पालक, काही मुलांचे पालक टोके फॅमिलीचे, तसे काही पालकांच्या जवळ काही पालकांची ओळख देखील झालेली नाही, तरी देखील सर्व पालकांचा आपण सन्मान करणार बारावीच्या आणि दहावीच्या. पण त्याला उपस्थिती कोणाची, प्रमुख उपस्थिती तर नववीचे पालकांची मीटिंग आहे, अकरावीच्या पालकांची मीटिंग आहे. नववीच्या बॅच सुरू होत आहे ताबडतोब. आता एक दोन चार दिवसात त्यांचे पेपर आटोपल्यानंतर त्यांचं थोडं सेल्फ स्टडी देऊ, त्यांची बेसिक सेल्फ स्टडी फास्ट करून घेतली जाईल आणि पंचवीस नंतर सव्वीसला त्यांची बॅच सुरू होते, अधिकृत बॅच. त्यात तुम्हाला काही अटी टाकू, काही कंडिशन टाकू, काही तुम्हाला सूचना देऊ. वर्षभर तुमचं रिलेशन शाळेशी कसं राहिलं पाहिजे, तुम्ही दहावीचं वर्ष किती महत्त्वाचं आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला काय नियम पाळावे लागतील की जेणेकरून दहावीचा वर्ग, बारावीचा वर्ग हा टर्निंग पॉईंट आहे त्यांच्या आयुष्यातला. तुमचा त्यांचा संबंध संपतो दहावी बारावीला आणि त्यांना त्यांची झेप घ्यायची असते. त्या दृष्टीने त्यांनी काय करायला पाहिजे, तर त्या दृष्टीने दहावीचा वर्ग छान जाणं गरजेचं असतो. तर त्यात दर बॅचमध्ये एक दोन चार पालक चुकीचे असतात, त्यांना इंडिव्हिज्युअल न सांगता ग्रुपमध्ये आम्हाला सांगता येतं, बाबा असे असे पथ्य पाळावं लागतील. पथ्य नियम म्हटलं तर जरा चूक वाटतं, म्हणजे पथ्य पाळण्याकरता नववीचे पालक इथं सगळे शंभर टक्के उपस्थितीत, जे पालक नववीचे उपस्थित आहे त्यांची द सव्वीसला बॅच सुरू. जे पालक उपस्थित नसतील नववीचे त्यांची बॅच थोडीशी एक महिन्याने सुरू करू, एक दोन महिन्याने किंवा एक जूनपासून. पण उपस्थित पालकांचे जे सव्वीस तारखेला उपस्थित राहतील यांचा सत्कार झाल्यानंतर अर्धा तास, पाऊण तासाचं, एक तासाचं तुमचा सत्कार आणि त्या लगेचच त्याला जोडून तुम्हाला काही गायडन्स केलं जाईल. आणि त्यानंतर आपलं सहभोजन होईल, प्रसाद होईल शाळेतर्फे. प्रसाद घेऊन तुम्हाला सन्मानाचं घेऊन साहित्य घेऊन तुम्हाला मुलांचं शुभे शुभेच्छा शुभाशीर्वाद द्यायचे. त्याच्या अगोदर दहावीचं एक पेपर होणार आहे, एकवीस तारखेला पहिला पेपर दहावी सी बी एस सीचा होणार आहे आणि सव्वीसला दुसरा पेपर आहे. म्हणून पंचवीसला शॉर्ट वेळामध्ये सी बी एस सीचं दोन तीन तासात आटोपून सी बी एस सीच्या मुलं अभ्यासाला लगेच बसतील. दहावीचे मुलं सगळेच लगेच अभ्यासाला, तुम्हाला हार्डली दोन तीन तासात मोकळं करू. राईट साडेबाराला आपण सुरुवात करू. त्याच्या अगोदर जेवणं करा मुलांबरोबर. साडेबाराला अकरालाच या तुम्ही, अकरा ते बारा जेवणं करून बाराला सव्वा बाराला कार्यक्रम सुरू करू. राईट साडेबाराला पहिला पाद्यपूजन होईल. साडेबारा वाजता पाद्यपूजन झाल्यानंतर सुरू झाल्यानंतर ते दीड दोन अडीचपर्यंत होईल. लगेच मुलांना गुड बाय करून तुम्हाला तुम्ही थांबू शकतात, पण मुलांना मला दहावीचे मुलं बारावीचे मुलं लगेच अभ्यासाला गेले पाहिजे. नववीचे आणि अकरावीचे मुलं तुमच्याबरोबर थांबतील, तुम्हाला गायडन्स करतील. आणि बाकीचे जे इतर मुलं के जी ते आठवीचे ते पण त्या ठिकाणी मुलांना भेटायला येतील, जेवणं करतील, त्यांना कार्यक्रम पाहायचा आहे तर पाहतील, नाहीतर न डिस्टर्ब करता ते मुलांशी चर्चा करतील. त्या नेहमीच्या पालक भेटीप्रमाणे तो उपक्रम चालेल. तेव्हा पुनश्च सर्व विद्यार्थ्यांनी तुम्हाला हात जोडत आहेत, जोडा.
तिकडे पहा, फोटो काढत पोडताना की घ्या सर्व स्लो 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 की तुम्ही सर्वांनी पंचवीस तारखेला पहा इकडं दहावीचे सर्व पालकांचा सन्मान, पाद्यपूजा, बारावीच्या पालकांचा सन्मान, पाद्यपूजा, नववीचे आणि अकरावीचे पालकांच्या आणि मुलांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम. के जी ते आठवीचे तुम्हाला उपस्थित राहायचं तर राहा, नाही तर तुमच्या मुलांबरोबर आम्हाला डिस्टर्ब करू नका, आवाज करू नका, अस्वच्छता करू नका, स्वच्छता ठेवा, पोल्युशन करू नका, आवाजाचं, स्वच्छतेचं, शांत बसा. आणि तुम्हाला ऐकायचं असेल, कार्यक्रम पाहायचा असेल तर पाहावा, कारण एक शब्द आहे आता हा पालकांच्या दृष्टीने, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा सुख सोहळा तुकोबांचं वाक्य आहे, तुकाराम महाराजांचं वाक्य आहे, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. असा सुंदर सोहळा आपण भावनिक खूप छान सोहळा पूनम मॅडम आणि स्टाफ, ज्ञाने सर आणि स्टाफ तयारी करत आहेत. पंचवीसला दहापर्यंत, साडेदहापर्यंत या, जेवण करा, लगेच तो सोहळा साडे बाबा बारा सव्वा बारा सव्वा बाराला बेल होईल आणि सुरू होईल. त्यांना शुभेच्छा, आशीर्वाद परीक्षेला द्यायचे आहेत. सी बी एस सीचे मुलं स्टेट बोर्डच्या दोघांनाही बारावीच्या आणि दहावीच्या आशीर्वाद देऊन तुम्ही रजा घ्यायची आहे. तेव्हा खास निमंत्रणाकरता हा व्हिडिओ, या व्हिडिओचं नाव असेल पालकांचं पाद्यपूजन, पाद्यपूजन सोहळा, पाद्यपूजन सोहळा. पालकांचं म्हणूच नका, ते पालकांचं आपोआप येतं. पाद्यपूजन सोहळा पंचवीस फेब्रुवारी, रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी सकाळी सव्वा बारा वाजता सुरू होत आहे. तुम्हाला एखादा पत्रिका पण येईल, व्हॉट्सअपवर पत्रिका येईल, मेसेज येईल, आठवण ठेवा. मुलांच्या हस्ते, मुला मुलींच्या हस्ते तुमची पाद्यपूजा खूप गरजेची आहे. तुमचं कितीही महत्त्वाचं काम असेल पण ही संधी आणि मुलाच्या ज्ञानमंदिरातील ही संधी, ज्ञानमंदिरात ही संधी आहे, मंदिरात नाही, ज्ञानमंदिरात संधी आहे, मंदिरात नाही. मंदिरापेक्षाही श्रेष्ठ ज्याचं स्थान आहे ते ज्ञान मंदिरात तुमची पाद्यपूजा सर्व शेकडो हजारो पालकांच्या उपस्थितीत तुमची पाद्यपूजा, त्याचं शूटिंग होणार आहे. त्या शूटिंगमध्ये म्हणजे शाळेच्या इतिहासात तुमचा फोटो, तुमचा पाल्य तुमची सेवा करतोय आणि तुम्ही त्याच्याकडून पूजन करून घेत घेतायत, ते पूजन करत आहेत. हा सोहळा छान पाहूया आणि छोटा मोठा जो काय सत्कार होईल शाळेतर्फे तो घेऊन, आणि हेच प्रेम, हेच नातं आपण वृद्धिंगत करूया, वृद्धिंगत करूया, वृद्धिंगत करूया. Long time.
आपण असेपर्यंत तुम्ही शाळेशी संबंध राहावेत, शाळेचेच तुमच्याशी असावेत, तुमचे शाळेशी असावेत, याकरता हा सोहळा फार महत्त्वाचा आहे. दहावी झाली आणि ती मुलं कुठं बाहेर कुठं तर टाकले, बारावी झाली आणि मुलं बाहेर कुठं टाकले म्हणजे नातं संपत नसतं. ज्ञान मंदिराशी, आपल्या बालकाच्या ज्ञान मंदिराचा संपर्क हा लाईफ टाईम पाहिजे. हे मुलं शंभर वर्षाचे होईपर्यंत, हे मुलं मुली शंभर वर्षाचे होईपर्यंत, ते आजोबा आजी होईपर्यंत त्यांना शाळेच्या त्यांच्या प्रत्येक हृदयाच्या ठोक्यामध्ये शाळेचं नाव असेल, इथल्या मॅनेजमेंटचं नाव असेल, इथल्या वनश्रीचं नाव असेल, येथील पशुपक्षी त्यांच्या हृदयात असतील. आणि त्या दृष्टीने तुमचा आता शेवटचा जवळजवळ भेट राहील दहावीच्या आणि बारावीच्या पालकांची. जे विद्यार्थी दहावीतून बारावीला इथं टाकणार आहेत, अकरावी बारावीला, ऑफकोर्स जे अकरावी बारावी इथं थांबणार त्यांना परत आता दोन वर्ष भेटी राहतील. पण जे थांबणार नाही, ज्यांना दुसरे काही त्यांच्याकडं पर्याय त्यांनी ठेवलेले आहेत, त्यांची ही भेट आता शेवटची भेट असेल. कारण मार्चमधील शेवटच्या रविवारी मुलं घरी गेलेले असतील. सी बी एस सीचे त्याच्या लवकर जातील, स्टेटचे लवकर जातील, आणि जे कॉलेजला ॲडमिशन घेतील ते थोडेसे मेमध्ये एप्रिलमध्ये ज्ञानेश सर काय करतात, त्यांचे रेमेडी क्लासेस सुरू होतील, बेसिक फाउंडेशन क्लासेस सुरू होतील. त्यावेळेस ते ज्ञानेश सरांनी तुम्ही त्या दिवशी चर्चा करून घ्यायची आहे, नंतर करा फोनवर. परंतु पंचवीसची उपस्थिती ही मस्ट आहे, must, M U S T, must, अत्यंत गरजेचं आहे. लीगली मस्ट नाही तर प्रेमाने मस्ट आहे, नैतिकतेने मस्ट आहे, आत्मभावाने ते मस्ट आहेत. तुमच्या प्रेमाचं मस्ट आहे, आमच्या प्रेमाने तुम्ही मस्ट आहात. सर्वांनी पंचवीसला अगदी आनंदाने या. येताना सहकुटुंब आले तरी चालेल, आजोबाजी, आई वडील, बहीण भाऊ, चुलते काके सगळे या, काय प्रॉब्लेम नाही. पण प्लीज गर्दी खूप होते ना, आपण शिस्त ठेवू, आवाज नको, गोंधळ नको, पार्किंगमध्ये, स्वच्छतेमध्ये आणि शांततेने खूप आनंदाने जावं. त्यात को कोणाकडनं तरी चुकीच्या वागण्यातून मिठाचा खडा पडू नये याची आपण प्रत्येकाने खबरदारी घ्यायची, का मी मिठाचा खडा होणार नाही.
माझ्या कुटुंबाकडून, माझ्या मुलामुलींकडून किंवा माझ्या मुलांच्या मनाने विचार का माझ्या पालकांकडून मिठाचा खडा. कोणत्याही फंक्शनमध्ये एक धास्ती असते, भीती असते, काहीतरी कोणीतरी चुकल ही भीती असते. तेव्हा जपून यावं गाडीने, रेल्वेने या, स्वतःच्या कारने या, एस टीने या, मोटरसायकलीवर या, सायकलीवर या, कसे आले जपून या आणि जपून जा. हा उद्याचा पंचवीसचा सोहळा. निर्विघ्नम कुरुमे देव, निर्विघ्नम कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. निर्विघ्नम कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. निर्विघ्नम कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम शांती. शांती शांती शांती.